We'll सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमामधनं गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी पुणे जिल्हा शिक्षक शिक्षण मंडळ संचालित श्री गुरुदेव दत्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय समितीनं तालुका शिरूर जिल्हा पुणे या ठिकाणी या शाळेमध्ये सर्व शिक्षकांचा गुलाब पुष्प आणि सन्मानपत्र देऊन सन्मान, सन्मान आणि सत्कार करण्यात आला यावेळी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले शालेय मुख्याध्यापक शिक्षक पदाधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते आपण भेटत असतो किंवा काही समारंभ असतो तुमचं बक्षीस वितरण किंवा तुमच्या कौतुक करण्यासाठी आम्ही मी देत असतो बरोबर का तुमचं कौतुक करण्यासाठी आम्ही काय देत असतो पण आज जर असे आज आपल्या नामदार साहेब वसी पाटील साहेब माहित आहेत का सगळ्यांना नामदा व ना असे पाटील साहेबांनी आज आम्ही तुमचं कौतुक करतो तसेच तुम्हाला जे कौतुक तुम्हाला शिक्षण देत असतात तुमचे शिक्षक असेल असेल शिक्षिका त्यांच्या पाठीवर कौतुकाची आज साहेबांनी प्रतिज्ञापत्र वाटप करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो यातून तुम्हाला जसं बक्षीस मिळतं तेव्हा तुम्ही अजून जोराने अभ्यास करायला लागतं बरोबर का त्याचा दुसरा नंबर येतो तिसरा नंबर येतो त्याला वाटतं आता माझा पहिला आला पाहिजे

लोकांचा गोरगरीब लोकांचं आज गोर विद्यार्थी असतील शिक्षण घेत आहेत आणि हे सगळं नामदार साहेबांच्या माध्यमातून खर तर आज सगळ्यांना कम्प्युटर चालवता येतो का आमच्या जमान्यात नव्हता ती खोली दिसली ना ती कम्प्युटर रूम होती आणि आज চুক <Sundan> <Sundan> <Sundan>

मातीचा गोळा जो काही घडत असतो तो घडत असतो म्हणून आज साहेबांनी या ठिकाणी तुम्हाला पाठवलं त्यांच्या माध्यमातून तुम्ही आमच्या शिक्षकांचा सत्कार केला मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि त्या ठिकाणी जर तुम्ही स्टेडियम पाहिलं तर अभिमान बलांना मॅडम त्या ठिकाणी चित्र आहे की बाल जे स्टेडियम आहे त्याला लाजवेल असं स्टोरियम त्या ठिकाणी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे हे सगळं सांगत असताना विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चांगला अभ्यास केला पाहिजे साहेबांनी जे इंजिनिअरिंग कॉलेज काढलं त्या इंजिनिअरिंग कॉलेजला तुमचा नंबर लागला पाहिजे अशा माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा अनेक वेळा साहेबांनी की इंजिनिअरिंग कॉलेज ज्या वेळेस आपण औषध या ठिकाणी निर्माण केलं त्यानंतर आज सहा हजार ते सात हजार म्हणून आपल्या भागाची दुसऱ्याचं इंजिनिअर झालेले आहे की आज शेतकरी वर्गातील आपण मुलं इंजिनियर होतच नाही आणि विशेष करून सांगायचं म्हटलं तर आपल्या गावातील वीस ते पंचवीस मुलं त्या ठिकाणी इंजिनीअर म्हणून बाहेर पडलेली आहे ते सगळं सांगत असताना दूरदृष्टी असेल मी आदरणीय आमच्या मॅडम विसाळ मॅडम त्यांनी मला सांगितलं की ज्यावेळेस त्यांची बदली होऊन ते सेवित आलेला आले त्यावेळेस त्यांना देखील सर आले ते सरांनी एकदा किस्सा सांगितला होता आम्हाला की ऑर्डर संध्याकाळी पाच वाजता भेटल्यानंतर ते त्याला पाणी देण्याचं काम आदरणीय नामदार साहेबांनी केलं आणि आज देखील त्या केनलला दोन हजार दोन साली पाणी आल्यानंतर आज आमच्या भागामध्ये सुदरम सुफलम आलेले आहे या भागामध्ये खूप असं ऊस क्षेत्र वाढलेलं आहे दिंबा कॅनलवरती जे काय पोटचारे असतील जे काय घोड्यावरती बंधारे असतील या तुडुंग भरलेल्या आहेत आणि आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना सोन्याचे दिवस आलेले हे फक्त आदरणीय नामदार वळसे पाटण मुळेला आलेले याच कारण असं सा तर साहेबांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे मी तुम्हाला इतकं माझी उंची नाही उद्या महाराष्ट्राला माहिती आहे की साहेबांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे किती मोठं आहे हे सगळं करीत असताना त्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाला ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी सायन्स कॉलेज काढलो भोले साहेब आम्ही सायन्स कॉलेज काढल्यानंतर आम्हाला या ठिकाणी कॉलेजला शिक्षक करायच्या त्याचा पगार करून मिळायचा की आमच्या ग्रामस्थांमुळे फार मोठी अडचण निर्माण होती शेवटी आम्ही ग्रामस्थांनी बाळासाहेब मामांनी सांगितल्याप्रमाणे दोन दोन रुपये सर्व ग्रामस्थांनी एकत्र कॉलेज चालू केलं पण एखादं कॉलेज चालू करत असताना त्या शिक्षकांना मान देत असताना मानधन देत असताना किती त्रास होतो हे आम्ही गावाने पूर्णपणे अनुभवलो आम्ही एक नामदार पाटील साहेबांकडे गेलो सर्वजण आणि त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं आहे साहेबांनी सरांचा नामदार पाटील साहेबांनी आमच्या शिक्षक संस्थेसाठी पाच लाख रुपयांची भविवाशी त्यांनी दिलेली आहे आणि त्यातूनच आम्ही सर्वजणांनी आमच्या शिक्षकांच्या भीती या ठिकाणी पगार देण्याचं काम केलेलं आहे अशा दूरदृष्टी नेतृत्वाला मी सलाम करतो आणि या ठिकाणी आदरणीय नामदार साहेबांनी या ठिकाणी भोले साहेब तुम्ही येऊ या ठिकाणी सर्व आमच्या शिक्षकांचा सत्कार केला त्या ठिकाणी मी सर्व शिक्षकांना आवडून सांगतो की साहेबांसारखं नेतृत्व कर्तृत्व जो शिक्षण क्षेत्रात असूया किंवा कुठल्या साहेबांनी आज कुठलंही खातं ऊर्जा आणि ऊर्जा मंत्री होते उद्योग अर्थमंत्री होते त्याप्रमाणे तंत्र शिक्षण मंत्री होते आणि जे पण आपल्या साहेबांना मिळाले शिवती शेवटीच घेऊ शकत नव्हतं ते राज्याचे गृहमंत्री होते काटीने मुगी म्हणून ते सुधीर साहेबांनी कशा प्रकारे सगळं कार्यपुस्तकेमध्ये दिले आहे तुमचा सत्कार केल्याबद्दल मी साहेबांचं मनपूर्वक असं स्वागत करतो स्वप्नील जाधव सी चोवीस तास आंबेगाव